या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीतील सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, खरं तर तुम्ही मतदार नाही, तुम्ही सर्वजण कार्यकर्ते आहात. आणि आज हा फक्त आपण साकोरा गटाचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रथमतः मी या ठिकाणी अण्णासाहेबांना धन्यवाद देतो की मागच्या 22 तारखेला पण एक मेळावा आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी आपल्या या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार भारतीताई पण येऊन गेल्या. खरं तर या उमेदवारांच्या जबाबदाऱ्या असतात, परंतु अण्णांनी नांदगाव विधानसभा मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी स्वतः घेतलेली आहे. मी असं म्हणणार नाही की इथं सगळे शिवसेनेचे आहेत, सर्व पक्षाचे आहेत, आपल्या महायुतीमधले सगळ्यांनी आपल्याला एकत्रित काम करायचं आहे. आणि भविष्यामध्ये आज आपण सर्वजण मनाने, धनाने, अगदी तनाने सर्वजण काम करतोय. भविष्यामध्ये विधानसभेला सुद्धा माझी सर्वांना हीच विनंती राहील की आपण विधानसभेच्या वेळेला सुद्धा सर्वांनी याच पद्धतीने एकत्रित राहून काम करायचं आहे आणि आपल्याला पुन्हा अण्णांना आमदार करायचं आहे. राहिला प्रश्न भारतीताईंच्या बाबतीमध्ये, माझ्या माहितीप्रमाणे यशवंतराव चव्हाणांच्या नंतर नाशिक जिल्ह्याला केंद्रामध्ये मंत्रिपद नाही मिळालं, ते भारतीताईंना मिळालं. खरं तर त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना खूप आनंद झाला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे आपण मतदार आहे आणि मतदार म्हणून या लोकसभेच्या ज्या आपल्या प्रतिनिधी आहेत त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळालं, आपल्याला खूप आनंद वाटला. त्यानंतर त्यांना दुसरं एक डिपार्टमेंट मिळालं, आरोग्याबरोबर त्यांना मला वाटतं समाज कल्याण असं काहीतरी एक मिळालं राज्यमंत्रीपद. झालं काय की त्या मंत्री झाल्यामुळं त्या आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या नाही राहिल्या, त्या देशाच्या मंत्री होत्या आणि त्यांच्यावरती ती जबाबदारी आली. कोणत्याही खासदाराला, आमदाराला मंत्रिपद मिळालं की आमदाराला मिळालं तर त्याच्यावरती राज्याची जबाबदारी असते. संपूर्ण राज्यामध्ये त्याला त्या त्या विभागाच्या काही कार्यक्रम असतील तिथं जाणंच आहे आणि त्या ठिकाणी त्यांना कदाचित कमी वेळ मिळाला असेल. एक आपल्या दृष्टीने दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या नाशिक जिल्ह्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की त्यांना हे मंत्रिपद मिळालं होतं, परंतु त्यांना कदाचित त्यामुळं वेळ मिळाला नसेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, नाराजी आहे वगैरे सगळे बोलतात. माझं म्हणणं असं आहे की यातल्या बसल्यापैकी म्हणजे 100 लोकांमधले 60-70 लोक असे आहेत अण्णा, ते असं म्हणतात ते काही हो पण मोदी पाहिजे. मग आता मोदी कसे काय पंतप्रधान होणार? पहिले भारतीताईंना निवडून द्यावं लागेल ना आपल्याला. ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये पॅनल जर आला नाही तर सरपंच आपला होणार नाही ना. तसं मोदी साहेबांना आपल्याला जर पंतप्रधान करायचं आहे तर आपल्याला लोकसभेतून प्रत्येक एक एक प्रतिनिधी तिथं पाठवावं लागणार आहे. त्यामुळं तुम्ही हे डोक्यातून काढून टाका, राग असेल थोडाफार बाजूला ठेवा. सगळ्या गोष्टी आमदारांच्या खासदारांच्या हातामध्ये नसतात, हा देशाचा प्रश्न असतो. आणि म्हणून खासदारांवरती आमदारांवरती राग काढण्याची ही वेळ नाही आहे. आपल्याला देशाचा विचार करायचा आहे, ही देशाची निवडणूक आहे. आणि खरं तर मोदी साहेबांच्याबद्दलही सांगायचं तर त्यांनी खूप चांगली कामं केली. 370 कलम असू द्या, राम मंदिर असू द्या, ही न होणारी कामं त्यांनी केलेली. आणि विकासाच्या दृष्टीने जर म्हणायचं तर विकास तर कमी पडलाय आपला. तुम्ही प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारा, तुमचे वडील शेती करत होते, आपल्या घरी सायकल पण नव्हती. आज कोण आहे असा की त्याच्या घरी मोटरसायकल नाही आहे? कोण आहे असा एखादा माणूस की त्याच्याकडे मोबाईल नाही आहे? ही प्रगती आपली. पण झालं काय माहिती का की आपल्या पूर्वजांच्याकडे 50 एकर 25 एकर शेती होती, ती वाटत वाटत आज 2 एकरावर 4 एकरावर आपण आलो. उत्पन्न हे कमी होणारच आहे. याला जबाबदार सरकार नाही, आमदार नाही, खासदार नाही आहे का मोदी साहेब नाही आहे. ही एक प्रगती झालेली आपली. प्रत्येकाकडं मोटरसायकल आहे, बऱ्याच जणांकडे 4 व्हीलर आहे. आणि मला आठवतं माझे वडील शेतकरी होते, मी मराठी शाळेत शिकलो, पॅन्टला थिगळ होतं. आता कोणत्या शेतकऱ्याच्या मुलाकडे थिगळीचे पॅन्ट आहे मला दाखवा, नाही आहे. हे मान्य करा तुम्ही. प्रत्येक गोष्ट सरकारला आणि लोकप्रतिनिधीला जबाबदार धरू नका, असं माझं म्हणणं आहे. आपल्या प्रगती झालेली, पण घरामध्ये भाग पडलेत, वाटण्या झाल्या, त्याच्यामध्ये मग आपलं कमी जास्त होणार आहे. त्याच्यामुळं माझी एक सगळ्यांना विनंती राहील की या देशाचा विचार करण्याच्या दृष्टीनं जगामध्ये भारताचं नाव खूप मोठं झालेलं आहे. मी म्हणणार नाही 2014 नंतरच आपली प्रगती झाली, त्याच्या आधी पण काही झालेली प्रगती असं मी म्हणणार नाही. पण मोदी साहेबांनी आज जगामध्ये जागतिक पातळीवर देशाचं जे नाव मोठं केलेलं आहे त्या दृष्टीने आपल्याला सर्वांना या देशामध्ये मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे. मग मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला इथून खासदार आपला निवडून द्यावा लागेल. राग असेल तुमचा तो 2 मिनिटाचा, देशामध्ये पंतप्रधान मोदीच होणार आहेत, सत्ता भाजपचीच येणार आहे, मग तुम्ही कशाला पापाचे वाटेकरी होता? विरोधी पक्षाचा खासदार देऊन नुकसान होईल ना आपलं. विरोधी पक्षातला खासदार जर इथं राहिला तर आपले कामं होणार नाही. जर अण्णासाहेबांना तुम्हाला जोडीला एक चांगला खासदार मिळाला, सत्तेतला खासदार मिळाला, तर आपला पण फायदा आहे त्याच्यामध्ये, आपला स्वार्थ आहे त्याच्यामध्ये. मग ही दोन चाकं आहेत, आमदार आणि खासदार, ही दोघांना आपण बरोबर एका पक्षाचे, एका युतीतले, एका विचाराचे जर ठेवले तर मागच्या 22 तारखेच्या मीटिंगमध्ये अण्णांनी शब्द पण घेतलाय, ताईंना ठणकावून सांगितलंय भारतीताईंना की ताई याच्यानंतर आमच्या या विधानसभा मतदारसंघावर लक्ष द्या, आमची कामं झाली पाहिजे. त्यांनी ते मान्य पण केले आणि ती होईल. खरं तर या 6 विधानसभा मतदारसंघापैकी नांदगावमध्ये ज्या पद्धतीने अण्णा काम करतायत ह्या निवडणुकीच्या संदर्भात का असेना, त्यामुळं आपल्याला पुढच्या वेळेला निवडणुकीनंतर हक्काने त्यांच्याकडून काम करून घेता येईल. आपण त्यांच्याकडे नाही बघायचं, आपण आपला माणूस आहे. मोदीला कोण भेटलंय का तुम्ही? तुम्हाला ओळखतं का कोणी? नाही. आपल्याला कोण ओळखतं? अण्णा ओळखतं. मग आपल्याला अण्णाकडेच पाहायचं आणि काम करायचं आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. जे तुम्हाला ओळखतच नाही, बरं तुम्ही एखाद्याला विरोधात मतदान देणार आहे अशी कल्पना करा, कोण आहे ते आहेत उभे राष्ट्रवादी कुठल्या रासपचे, ते ओळखतं का तुम्हाला? त्यांचा एखादा तालुका अध्यक्ष असेल, त्यांचा एखादा आमदार असेल, तुम्हाला ओळखतो का? नाही ओळखत. मग ते मत तुम्ही त्याला दिलं हे तरी कळेल का? तुम्ही त्याच्याकडे काम करायला गेले तर काम तरी होईल का? तुम्ही फक्त यांच्याकडे जा, तुम्ही मतदान करा आणि यांच्याकडून हक्काने काम करून घ्या. 100% मला खात्री आहे की तुमचं काम आहे. असा एक तरी माणूस इथं दाखवा की तो अण्णांकडे आला आणि अण्णांनी त्याचं काम केलं. उभं राहून सांगायचं. मी खात्रीने सांगतो, मी ज्या ज्या वेळेला असतो, भेटतो, बघतो, अण्णांनी कधीच बघितलं नाही हा कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कोणत्या गावचा, बस इसका काम कर डालो, 100%. आणि विशेष असं आहे की मी पहिला आमदार पाहिला की यांना आमदारकी खूप लवकर समजली, खूप लवकर. कुठलंही ग्रामपंचायत सदस्य नाही, सरपंच नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती पाहिली नाही, सगळे डिपार्टमेंट त्यांना माहिती. अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक कोणतं काम कोणत्या विभागाकडं आहे ते एक मिनिटात सांगतात. 9505, 2702, आणखी काय काय, सुवर्ण जयंती, सगळ्याच पद्धतीने. आमदारांना 5 वर्षे निघून जातात ते डिपार्टमेंट ऐकता ऐकता पाहता कुठल्या याच्यातून निधी आणायचा आणि ते निधी कुठून आणते. एक दिवस मी त्यांना विचारलं, अण्णा काही छापखाना तर नाही?
अण्णा म्हणे नाही, नाही, सगळं नियोजन फरहान दादा आहेत, ताई आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने कोणत्या कार्यक्रमाचा असू द्या, निधीच्या बाबतीत असू द्या. आणि इतक्या आप्पा तुम्ही सांगितलं 3000 कोटी, कदाचित जास्तही असेल, मी आयडिया नाही मला त्या आकड्याबद्दलची, पण माझं चॅलेंज आहे, मी प्रत्येक वेळेला हे सांगतो, आत्तापर्यंत जेवढे आमदार झाले त्या सगळ्यांची बेरीज करायची. कोणी असेल पत्रकारांना पण सांगतो मी, तुम्ही 1960 पासून काय असेल ना आमदार झालेले, सगळ्यांच्या निधीची, त्यांच्या आमदार निधीची, त्यांनी आणलेल्या निधीची, वेगवेगळ्या योजनांची टोटल करा आणि अण्णांची एवढी 5 वर्षाची टोटल करा, 100% खात्रीने सांगतो अण्णा पुढंच राहतील. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, अण्णांना मी सहज बोललो होतो, अण्णा साहेब शिंदे साहेबांचे तुम्ही एकदम जवळ आहे, कामं आणतात, निधी आणतात, कामं होतात, मंत्रिपद घेऊन टाका. मला खूप वाटायचं आपल्या नांदगावला मंत्रिपद मिळालं पाहिजे, पण त्यांनी सांगितलं सर आपल्याला मंत्री नाही बनायचं. आज मला खरंच पटतंय, मंत्री नाही झाले त्यामुळे आपल्याला अण्णा दररोज भेटतात, मंत्री झाले असते तर आपल्याला मुंबईला जावं लागलं असतं. आणि एवढा निधी आणला त्यांनी. ठीक आहे, मंत्री झाल्यावरती ते कामं करणारच आहे, पुढच्या वेळेला मंत्री करायचंच आहे आपल्याला, पण एवढंच आहे, रोष धरू नका, अण्णा भेटले नाही, अण्णांनी कामं होतीलच तुमचे, आम्ही आणखी 2-5 आणखी PA जास्त वाढवून घेऊ, काही काळजी करू नका, पण निवडून द्यायचं हे लक्षात ठेवा. पण आज आपल्याला सामोरं जायचं आहे लोकसभेला. लोकसभेमध्ये नांदगाव विधानसभा मतदारसंघात किती मतं पडतात याच्यावरती विरोधक पण लक्ष ठेवून येत, त्यांना या थोडंसं असं वाटतंय अब की बार आपण आगे राहिले, ते किती पुढे राहिले विधानसभेला तर कधीच नाही पुढं, हे नक्की. पण आत्ता तुम्ही दाखवून द्या की आत्ता पण आम्ही पुढं आहोत, म्हणजे त्यांची हिंमतच नाही झाली पाहिजे फॉर्म भरायची, असं मला वाटतं. एवढी काळजी घ्या. सर्वांना कळकळीची विनंती करतो की 20 तारखेला सर्वांनी कुठेही काही डोक्यात ठेवू नका, आपल्याला खूप लांबचा विचार करायचा आहे, जायचं, कमळाचं बटन दाबायचं, मतदान करायचं. ही सर्वांना अण्णांच्या या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सर्व पक्षाच्या महायुतीतील सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
खूप खूप धन्यवाद.